मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आज मोठा विजय मिळाला आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर सरकारने सकारात्मक पवित्रा घेतली आहे. राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलं. मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्र राजे भोसले आणि इतर सदस्य या शिष्टमंडळात आहेत. या शिष्टमंडळाने सरकारचा तयार केलेला मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवला. यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सर्व आंदोलकांना माहिती दिली. मनोज जरांगे यांची पहिली मागणी ही हैदराबाद गॅझेटियरनुसार अंमलबजावणी करण्याबाबत होती. राज्य सरकारने ही मागणी मान्य केली आहे. सातारा गॅझेटियरनुसार अंमलबजावणी करण्यास थोडा वेळ लागणार आहे, पण ते लागू करण्याबाबत छत्रपती घराण्यांचे वंशज मंत्री शिवरे मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी ग्वाही दिली आहे. तसेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत ही सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. यावेळी एका मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या शिष्टमंडळाला करेक्शन सुचवलं आहे. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाने मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व सदस्य यांचे सर्वांचे मनपूर्वक कौतुक करतो आणि स्वागत करतो. या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत, त्यांचे देखील मनापासून कौतुक आणि आभार. सगळे अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची आवश्यकता आहे. आपलं म्हणणं होतं ते आपण लेखी स्वरूपात सरकारला निवेदनातून सादर केलं आहे. सरकारचं शिष्टमंडळ हे प्रत पुन्हा एकदा तुमच्या हातात दिली जाईल. तुम्हाला ते मान्य असेल तर तासाभरात सरकार जी आर काढणार आहे, अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला दिली. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाचे मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व सदस्य यांचे सर्वांचे मनपूर्वक कौतुक करतो आणि स्वागत करतो. या अंतर्गत येणाऱ्या विषयांचे सचिव सुद्धा प्रत्यक्षात हजर होते, त्यांचे देखील मनापासून कौतुक आणि आभार. सगळे अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची आवश्यकता आहे. आपलं म्हणणं होतं ते आपण लेखी स्वरूपात सरकारला निवेदनातून सादर केलं आहे. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती की हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करावी, त्यावर सरकारने लेखी मागणी मान्य केली आहे, अशी महत्त्वाची माहिती मनोज जरांगे यांनी दिली. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी सरकार तातडीने सुरू करणार. सातारा गॅझेटियरची अंमलबजावणी लवकरच सुरू करणार. अंमलबजावणी लागू करण्यासाठी मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी हमी घेतली. सरकारने एक महिन्याचा वेळ मागवला. विखे पाटील आणि शिवेंद्र राजे भोसले यांनी हमी दिली. मराठा आंदोलकांवर सर्व गुन्हे मागे घेणार, त्याचाही जी आर काढला जाणार. सरकार अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदीचा रेकॉर्ड ग्रामपंचायतीवर लावणार आहे. सगळे सोयऱ्यांबाबत निर्णय होऊ शकला नाही, कारण सगळे सोयऱ्यांबाबत आठ लाख हरकती आहेत, त्यामुळे अंमलबजावणी करण्यासाठी वेळ लागणार आहे. मराठा आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना सरकार एक आठवड्यात मदत देणार आहे. राज्यपालांच्या स्वाक्षरीने तातडीने जी आर काढला जाणार आहे.